कडाव प्रवाशी बस थांबा अनधिकृत बांधकाम प्रकरण, पत्रकारांच्या ऐतिहासिक बेमुदत उपोषणाला यश. दोन दिवसात संपूर्ण अनधिकृत बांधकाम हटविण्याचे प्रशासनाने आश्वासन दिले. कर्जत कडाव गावातील शासकीय एस टी प्रवाशी बस थांब्यावर झालेल्या अनधिकृत बांधकामाविरोधात Karjat press association, Karjat press club व रायगड जिल्ह्यातील सर्व पत्रकारांच्या वतीने दिनांक चोवीस जुलै रोजी पुकारण्यात आलेल्या ऐतिहासिक बेमुदत उपोषणाला अखेर यश मिळाले. मागील दहा वर्षापासून कडाव गावातील एस टी बस थांब्यावर अतिक्रमण झाल्याचे निदर्शनास येत होते. अनेक वेळा पत्रकार व सामाजिक कार्यकर्त्यांनी संबंधित अनधिकृत बांधकामाबाबत लेखी तक्रारी व निवेदन सादर केली होती. शासकीय कागदपत्राची पूर्तता, जागेची छाननी आणि पाहणी यानंतरही संबंधित बांधकामावर कोणतीही कारवाई होत नव्हती. त्यामुळे अखेर पत्रकारांनी थेट कृतीचा निर्णय घेत बेमुदत उपोषण पुकारले होते. दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता कडाव ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारात पत्रकारांनी बेमुदत उपोषण सुरू केले. उपोषणाच्या चौथ्या तासानंतर ग्रामसेवक प्रेमसिंग गिरासे, सरपंच सौ करुणा प्रमोद पवार, कर्जत एसटी आगाराचे आगार व्यवस्थापक दयानंद मोरे, महादेव पालवे, ग्रामपंचायत सदस्य सुभाष शिंदे, हर्षद भोपतराव व कर्जत पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वरोटे यांच्या उपस्थितीत संवाद झाला. यावेळी ग्रामपंचायतीच्या वतीने दिनांक सव्वीस जुलै रोजी पोलीस बंदोबस्तात सदर अनधिकृत बांधकाम हटविण्यात येईल असे लेखी आश्वासन देण्यात आले. या आश्वासनानंतर पत्रकारांनी तात्पुरते उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेतला. मात्र प्रशासनाने जर सव्वीस जुलैपर्यंत कारवाई केली नाही तर यापेक्षा अधिक तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा स्पष्ट इशाराही पत्रकारांनी दिलाय. या बेमुदत उपोषणात प्रभाकर गंगावणे, भूषण प्रधान, कैलास महामळे, नरेश जाधव, रमाकांत जाधव, रोशन दगडे, प्रथमेश कुडेकर, जगदीश दगडे, दिगंबर चंदने, दीपक बोराडे, गणेश लोट, रामदास माळी, मोतीराम पादीर, संदेश साळुंके, सतीश पाटील, महेश भगत, आनंद सकपाळ, गणेश पवार, रजनीकांत पवार आदी पत्रकार यावेळी उपस्थित होते. तसेच कर्जत प्रेस असोसिएशनचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट कैलास मोरे यांनीही या उपोषणात सहभाग घेतला. यावेळी भाजपचे नेते राजेश लाड, दीपक बेहरे, प्रशांत उळे, अतुल बडगुजर, शैलेश देशमुख यांनी उपोषणस्थळी भेट देऊन पत्रकारांचे मनोबळ वाढविले. पत्रकारांच्या बेमुदत उपोषणास्थळी कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली कायदा आणि सुव्यवस्था राखली जावी याकरिता पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वरोटे, पोलीस अंमलदार अनिल वडते, राजेंद्र दुसाने यावेळी उपस्थित होते. पत्रकारांची एकजूट आणि सत्यता या लढ्यामुळेच प्रशासनाला नमते घेऊन निर्णय घ्यावा लागला, हे या ऐतिहासिक उपोषणाने अधोरेखित केले आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा, रायगड.
उपोषण स्थगित होण्यास निर्णय घेतला.
भाऊसाहेब, तुमच्या पत्राचा आदर आहे, मान आहे, सन्मान आहे, परंतु कडाव ग्रामपंचायतीने आम्हाला सर्व पत्रकारांना दोन वेळा फसवी पत्र दिलेले आहे. त्याच्यामुळे आमचा सर्व पत्रकारांचा कडाव ग्रामपंचायतीवर असलेला विश्वास डळमळीत झालेला आहे आणि विश्वास ठेवण्याची परिस्थिती निर्माण झालेली नाही आहे. परंतु कर्जत पोलीस प्रशासनाने
रुग्ण, भाविक भक्त, पर्यटक यांच्या हक्काचा शासकीय प्रवासी थांबा मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. पत्रकारांचे बेमुदत उपोषण, पत्रकारांचे बेमुदत उपोषण, पत्रकारांचे बेमुदत उपोषण. कडाव गावातील शासकीय एस टी प्रवासी थांब्यातील अनधिकृत बांधकाम हटवले गेलेच पाहिजे. शालेय विद्यार्थी, वयोवृद्ध नागरिक, गरोदर महिला, रुग्ण, भाविक भक्त, पर्यटक यांच्या हक्काचा शासकीय प्रवासी थांबा मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. अनधिकृत बांधकामावर अनधिकृत बांधकामावर कारवाई न करणाऱ्या कडाव ग्रामपंचायतीचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य व ग्रामसेवक यांचाही जाहीर निषेध, यांचाही जाहीर निषेध. पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा. कडा गावातील शासकीय प्रवासी बस थांब्यातील अनधिकृत बांधकाम हटवले गेलेच पाहिजे, हटवले गेलेच पाहिजे. पत्रकारांचे बेमुदत उपोषण, पत्रकारांचे बेमुदत उपोषण. पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभुमी न्युज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.